हॅलो गाईज, सर्वांचं स्वागत आहे रत्ना रसोईमध्ये. आज तुला मशीनच्या द्वारे फिरून घेतलेलं आहे. आपण लोणीला फिरून घेतलेलं आहे. बघा किती एक साईडला आपला गॅस चालू आहे. हे बघा, लोणी आपण स्वच्छ फिरून घेतली. आता स्वच्छ पाणी पण आहे त्याच्याने. तुमच्या सर्व आता तूप होण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर आपण हे बेल आहे ना, हे बेल टाकायचं. हे बेल असतं ना, बेल असं जे तूप सुरुवात होते ना बनवायला तेव्हाच टाकून द्यायचं. आता मी तुपापासून, या तुपापासून, बेलपत्र तुपापासून गुडघेदुखी, संधिवात, डायबिटीस, शुगर, बीपी याचा त्रास होत नाही. या तुपापासून शरीराला खूप गुणकारी आणि फायदेशीर तूप आहे, म्हणून या तुपाला आठवणीने बनवा. आपलं तूप रेडी झालेलं आहे. आपलं तूप खूप छान बनलं. अर्धा किलोच्या वरती तूप बनलेलं आहे आपलं. बेलपत्र तूप म्हणजे खूप छान असतं. तुम्ही पण बनवा. मुलांना तूप म्हणजे याचा तूप वापर कुठं होतो आहे जास्तीत जास्त. आपलं तूप अर्ध गायलं गेलं, अर्ध पातेल्यातच आहे. मला याच्या अंदाजपणे आपलं तूप हे बघा, आपलं तूप कसं बनलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. ट्राय करून बघा कसं बनलेलं आहे तूप बेलपत्र तूप.